Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मान्य जिल्हाधिकारी सातारा यांच्या आदेशान्वये फलटण नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचे आरक्षण सोडत कार्यक्रम आज आपण इथे केलेला आहे. याच्यामध्ये टोटल आपल्याला सत्तावीस जागा आहेत. त्यातील चौदा जागा आपल्याला महिलांसाठी राखीव करायच्या होत्या आणि जसं आपलं आरक्षण काढलं आपण एस सीचं, त्याच्यामध्ये पाच जागा आपण एस सी साठी काढल्या. त्यातल्या तीन जागा लॉट काढून आपण महिलांसाठी राखीव झालेल्या आहेत. त्या एक अ, दोन अ आणि पाच अ अशा आहेत. त्याच्यामुळे एस सी सर्वसाधारणमध्ये तीन अ आणि बारा अ गेलेला आहे. ओबीसीच्या सात जागा काढायच्या होत्या. त्या ओबीसीच्या सात जागांमध्ये पुन्हा लॉट काढून त्याच्यातल्या चार आपण महिलांसाठी ठेवलेल्या आहेत. त्या चार अ, नऊ अ, दहा अ आणि तेरा अ ह्या चार जागा ओबीसीच्या महिलांसाठी गेलेल्या आहेत आणि ओबीसी सर्वसाधारणमध्ये सहा अ, आठ अ आणि अकरा अ आलेल्या आहेत. नंतर ओपनचं आपल्याला आरक्षण काढायचं होतं. त्याच्यामध्ये सात जागा ओपनच्या महिलांसाठी काढायच्या होत्या. त्या तीन ब, सहा ब, आठ ब, सात अ, नऊ अ, दहा अ आणि तेरा ब आलेल्या आहेत. त्यामुळे ओपन सर्वसाधारणसाठी एक ब, दोन ब, चार ब, पाच ब, सात ब, नऊ ब, दहा ब आणि तेरा क अशा पद्धतीने काढण्यात आलेल्या आहेत. अशामुळे चौदा जागा आपण महिलांसाठी झालेल्या आहेत आणि बाकीच्या आपल्या पुरुषांसाठी किंवा सर्वसाधारणसाठी आपल्याला काढण्यात आलेल्या आहेत. धन्यवाद.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.